आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे अध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं की अशा प्रकारे एकत्र येणं वगैरे, पण त्यांना आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो की आत्तापर्यंत आम्हाला असं माहिती होतं आणि संपूर्ण महाराष्ट्र जाणतो की अजितदादा एक कणखर नेतृत्व आहे आणि पक्षाचे अध्यक्ष असल्यामुळे स्वतःचे निर्णय ते स्वतः घेतात. परंतु आता एक लक्षात आलेलं आहे की कुठलाही निर्णय घ्यायचा असला तर या घड्याळाचे यांच्या काटे ते आहेत ते अमित शहाजींच्या हातात आहेत का, असा प्रश्न मला पडलेला आहे. कारण आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस 1999मध्ये आदरणीय शरद पवार साहेब यांनी मराठी बाणा, कणखर बाणा दाखवून त्यांनी या पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर आपल्या सर्व नेत्यांबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठलीही निर्णय प्रक्रिया ही राबवली जायची. परंतु आज आपण बघितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे निर्णय हे अमित शहाजी घेत आहेत का, पक्षाचे काटे त्यांच्या हातात आहेत का? कारण अशा प्रकारे आमच्याकडे जे काय पद्धत आहे ती आम्ही एकत्रितपणे निर्णय घेतो आणि हे मात्र आता प्रत्येक गोष्ट भाजपच्या नेत्यांना विचारून करतायत, त्यामुळे हा पक्ष काही स्वतंत्र आहे असं मला वाटत नाही. आणि हा जो निर्णय आहे त्यांनी जो काय सांगितलेला आहे तो आम्हाला काही बंधनकारक नाही आहे. आमचा निर्णय जो असेल तो आदरणीय पवार साहेब सगळ्यांसमोर, सगळ्यांबरोबर बसून काय तर ठरवतात. त्यामुळे असा काही प्रश्न नसताना सुद्धा त्यांनी हे विधान करणं हे खरं आश्चर्यकारक आहे.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.